बघितलं का कसं चमकायला लागले? और चमकायला लागले खरं, पण मी सुद्धा चिकना दिसायला लागलो आता ह्याच्यात. म्हणजे काय बनेल सारखे बाहेर निघते. काय म्हणायचं त्या शरीराला तरी? शरीराचं आवणा बावळ झाले, नुसतं ढेबाळले सगळं, जाड ना जाड झाले तर काय करायचे? वैताग ना वैताग आला हे ढेबाळलं शरीराचा. किती चालायचं आणि किती पळायचं त्याच्या आईला काय कळा नाही. एवढं कुठं असतं का कुठं शरीर? अहो, एक चपाती खाल्ली ना अर्धी भाकरी खाल्ली तरी बी मोबाईल ती वजन तेवढंच. म्हणजे त्यातून तुम्ही एवढं एवढं जरी खाल्लं तरी बी ढेरी वाटतेस. अरे चालायचं किती आणि पळायचं किती आणि काय किती आणि काय किती. अशा वातावरणात फिरायला आलोय मस्तपैकी, पण काय होतं माहिती आहे का, चालणं होतं 8-15 दिवस महिनाभर चालते माणूस जोशमध्ये, आणि शेवट शेवट कुठं बिघडते त्याच्या आयला गोळच कळत नाही. आता आलोय आरतीला घेऊन बरोबर फिरायला. होईल कमी, पण वजन 100% कमी होणार, पण चाललं पाहिजे हो शरीराला. ब्लड प्रेशर, शुगर बिगर जे असले आजार आहेत ना, कमीत कमी चाललं ना, चाललं तरी एकदम म्हणजे त्या त्या लेवलनं चालतात, वाढत नाहीत, कमीत कमी चालतात. थांबा आता मागं चालू जरा, इकडंच ही लोकेशन बघा की तुम्ही माणसाला ही खरंच. ओय धनुष्य धनुष्य तुम्हाला बोर्ड दाखवतो. हे बघा, म्हणजे पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असताना ऊन बी पडलं आहे आणि ऊन पडल्यामुळं हे जेव्हा पाणी आपण असं फेस पाण्याचं होतं ना तुषार सिंचन, तेव्हा ऊन आणि पाऊस आणि तेव्हा ते असं धनुष्यबाण आपल्याला दिसते मित्रांनो. इथे धनुष्य तयार झाले. पुढच्या कॅमेरा बघू, चला चला चला. मित्रांनो, 6 वाजलेत, संध्याकाळच्या 6 वाजलेत आणि 6 वाजलेत आणि इतकं कडक एकदम ऊन पडले म्हणजे सूर्य. आणि तुम्हाला ह्या बाजूचं वातावरण दाखवतो आता बघा, पावसाची रिमझिम, इतकं ऊन पडलंय. तुम्हाला कॅमेरा दिसतं का? कॅमेऱ्यावर सुद्धा पाऊस पडतोय बघा. आता तुम्हाला या बाजूचं दाखवतो तर वातावरण तुम्ही नुसतं बघा, इकडलं वातावरण कसं आहे आणि आता इकडलं समोरचं वातावरण कसं आहे बघा. वा या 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 या, काय नजर आहे, इतकं छान वातावरण. अहो तुम्ही विचार करसाल की बाबा इतकं छान वातावरण हे दिसायला लागले. आणि हे बघा या आरतीचं छत्रीच्या आतमध्ये ऊन लागायले म्हणून काय अवघड आहे. बघितलं कसं आहे? तिला वाटलं होतं आता पाऊस चांगला रिमझिम चालली आणि म्हणजे आहेच चालू रिमझिम तशी चालूच आहे, पण ऊन बी असं पडले ना कडक, तोंडाला नुसतं चमचम चमचम चमकाले. तुम्हाला दाखवतो मी. आता ही नजारा बघा, ऊन पाऊस आणि धनुष्य. धनुष्य पण काय झाले मित्रांनो, अर्ध दिसायला लागले, अर्ध अर्ध दिसते धनुष्य. पण कसं आहे लुक, सुंदर लुक. आणि हे ताराच बघा, हे मोठमोठे टॉवर आहेत जवळनं, एकदम छान टॉवर आहेत. कसं दिसतंय? आरतीचं काय चाललंय बरोबर छत्रीच्या आतमध्ये गाणं लागले होते म्हणायला आता, छत्री ना खोल बरसात में भीग जाने दो आधी रात में, काहीतरी असलं गाणं आहे ना. गाणं बी येत नाही आपल्याला, पण आता ती म्हणत होती, गुणगुणत होती म्हणून म्हणतोय. चला बरं जाऊ आपण, बघू काय करते. छतरी ना खोल बरसात में जाने दो भीग जाने दो आधी रात में. गाणं बरोबर आहे का? का चुकतंय? छतरी ना खोल बरसात में.
हे ही तिला हिचं चाललंय त्या गाणं कुठलं तरी यूट्यूब गणपतीची गाणी चालली तिची बघायची. जाऊ द्या, बघू द्या, हा आपल्यात कॉपीराईट द्यायचं बोंबल त्या गाण्यानं, म्हणून इकडं लांब पळून आलो. तुझं तुझं चाललंय म्हणलं. हो का छत्री मस्तपैकी छत्रीत बसली, बघितलं का? आता काय बघायचंय, व्यायाम करायचा आहे का छत्रीत फक्त बसायचंय? हो आरती, अगं व्यायाम करायचा का छत्रीत बसायचंय? बघा छत्रीच्या बाजूला केली बॉम्बला. असं आहे बायकाचं. ऐक, अहो, कोण ऐकत आहे बायको कुठली आता? काय कोणी ऐका नाही काय नाही, लय अवघड झाले आता.